उद्धव ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे खासदार संजय राऊत हेच अप्रत्यक्षपणे भाजपाला मदत करत आहेत सांगलीतील काँग्रेसमध्ये फूट पाडून लोकांची दिशाभूल करण्याचे काम खासदार राऊत यांचे चालू आहे त्यांनी हे त्वरित थांबवावे असा इशारा काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस नंदकुमार कुंभार यांनी माध्यमांशी बोलताना दिला नंदकुमार कुंभार म्हणाले सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा तिढा मिटलेला नाही शिवसेना ठाकरे गट व काँग्रेस हे दोन्ही पक्ष सांगलीची जागा लढवण्यासाठी आग्रही आहेत हा, हा तिढा सुरू असतानाच खासदार राऊत हे तीन दिवसांच्या सांगली दौऱ्यावर आले आहेत खासदार राऊत यांनी जिल्ह्यातील काँग्रेसमध्ये फूट पाडून लोकांची दिशाभूल करण्याचे काम सुरू केले आहे काँग्रेसमध्ये फूट पाडण्याचे काम खासदार राऊत यांनी त्वरित थांबवावे खासदार राऊत यांनी नाना पटोले हे अप्रत्यक्षपणे भाजपाला मदत करतात असा आरोप केला होता आमदार विश्वजित कदम यांचे विमान गुजरातला सोडू नये असे बोलले होते तरी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी खासदार राऊत यांना तोंड सांभाळण्यास सांगावे खासदार वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीपासून तुटली आहे खासदार संजय राऊत हेच अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करत आहेत खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आमचे नाना पोटले अध्यक्ष आहेत प्रदेशाध्यक्ष भाजपला मदत करता असे प्रतिष्ठाने बोलले होते आणि आज तेच सांगलीमध्ये उद्गार माजी मंत्री विश्वित कदम साहेब यांच्याविषयी काढले काढले आहेत तेव्हा माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेबांनी राऊत साहेबांना शब्दांना आवर घालण्यास सांगावे आणि वंचित बहुजन आघाडी कुणामत उठली हे खासदार साहेब संजय राऊतांनी विचार करावा आणि कोण भाजपला मदत करत यातूनच लक्षात येतं की खासदार संजय राऊत हेच भाजपला प्रत्यक्षपणे मदत करतात असं आमचं सर्वांचं मत आहे आणि त्यांनी काँग्रेसला भीती घालणे काँग्रेस ठामपणे दीडशे वर्षापासून पक्ष आहे काँग्रेस जेव्हा बरीच लोक मोठी झालीत त्यामुळे असा काय कुणी समजायचं का कारण नाही की काँग्रेसला आपण पाडू किंवा हे करू काँग्रेसची भिज पूर्ण तळागार रुजलेली आहेत आणि ती कोणीही नष्ट करू शकत नाही हे खासदारराव साहेबांनी लक्षात ठेवावं